आपण आजपर्यंत ऐकलं होतं, मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, आहे तितुके जतन करावे, पुढे अनेक मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे, असं ऐकलं होतं ना. हे कुठल्या तरी आपल्या महाराष्ट्रातल्या संतांच्या ओळी आहेत, बहुधा त्या समर्थ रामदास स्वामींच्या त्या ओळी आहेत. ह्या ओळी ओळी ऐकल्यानंतर किंवा आपण त्याला काय म्हणू की हे अभंग ऐकल्यानंतर किंवा ही कविता ऐकल्यानंतर किंवा हे गीत ऐकल्यानंतर, जे काय असेल ते, त्याला नेमकं काय म्हणतात, किंवा हा श्लोक वगैरे ऐकल्यानंतर, हा साहित्याच्या भाषेमध्ये जो काय असेल तो, सर्वांची छाती अभिमानाने फुलायची, आनंद वाटायचा की आपला महाराष्ट्र धर्म, आपला मराठा, मराठा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी समूह अशा अर्थाचा तो होता. आणि मग पुन्हा करता करता हा मराठा मराठा मराठी मराठा या मराठा समूहाबाबतीत तो थोडासा संकुचित करण्याचा प्रयत्न झाला. पण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जो प्रमुख समाज आहे, या समाजाची गेल्या तीन चार वर्षामध्ये जी आंदोलनं झाली, जी मोर्चे झाले, त्यांच्या समाजाच्या मागण्यांसाठी जो काही महाराष्ट्रामध्ये एक मोठा संघर्ष, एक मोठा लढा मनोज जरांगे पाटील यांनी उभा केला आणि त्यांच्या लढ्याला अंशतः यश जरूर मिळालं, परंतु पूर्ण मागण्या त्यांना मंजूर न करता त्यांना तिष्ठत ठेवलं, ताटकळत ठेवलं. आणि आता तर मनोज जरांगे हे नावच आंदोलनापासून दूर करायचं, मराठा नेता म्हणून जी मनोज जरांगे पाटील यांचा महती राज्यामध्ये वाढलेली होती ती संपुष्टात आणायची असा घाट अत्यंत पद्धतशीरपणे शांत डोक्याने पूर्ण तयारी करून झालेला आहे आणि त्याची कारवाई किंवा अंमलबजावणी सुद्धा सुरू झाली आहे. कशी आहे ती अंमलबजावणी, कोणी हा घाट घातलाय, या यंत्रणेमध्ये नेमके कोण कोण आहेत, कुठे यांच्या बैठका होत आहेत, कशा पद्धतीची या यंत्रणेची तयारी आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण आपलं Ringan live हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मग आपण आता समर्थ रामदास स्वामींच्या या श्लोक किंवा ओव्या ऐकल्या, बरं वाटतं ना हे सगळं ऐकल्यानंतर. परंतु याच ओव्यांचं एक विडंबन आता महाराष्ट्रामध्ये पुढे येऊ पाहत आहे. आणि ते विडंबन ऐकल्यानंतर तुम्हा सर्वांना म्हणजे तुमचं डोकं असं गरम होईल अशा पद्धतीचं ते विडंबन आहे. आणि ते मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातलं ते विडंबन आहे. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी उभा केलेला लढा, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी केलेली मागणी, सगळ्या सोयऱ्याच्या आदेशाची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी त्यांनी पुकारलेलं हे एक प्रकारचं सामाजिक युद्ध, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता लोकसभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा भारतीय जनता पार्टीला बसलेला फटका लक्षात घेता किंवा मनोज जरांगे पाटील या नावाचं महाराष्ट्रातलं वाढतं महत्त्व लक्षात घेता सब राज्यामध्ये राजकारण करणारी किंवा सत्ता चालवणारी मंडळी यांनी एक मोठा डाव आता रचलेला आहे. आणि हा डाव इतका गंभीर आहे किंवा हा डाव पाहिल्यानंतर आपल्या तोंडातून पहिल्यांदा बाहेर शब्द पडेल की अरे रे, असं व्हायला नको. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना काय त्यांच्यावर मोठी कारवाई होऊन त्यांना अटक वगैरे होणार अशातला भाग नाही. मनोज जरांगे पाटलांचं मराठा समाजातलं महत्त्व कमी करून टाकायचं, मराठा त्यांच्या पाठीशी राहू नये, मराठ्यांच्या ज्या बाकीच्या आंदोलनामध्ये जे तालुका तालुका स्तरावर ज्या कार्यकारिणी होत्या छोट्या छोट्या, या कुठलेही लोक हे मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूला राहू नयेत अशी पूर्ण तयारी आता केली गेलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील वगळता, म्हणजे सकल मराठा समाज या बॅनरखाली जे मनोज जरांगे पाटील यांना वगळता महाराष्ट्रामध्ये जेवढ्या म्हणून छोट्या मोठ्या मराठा समाजाच्या संघटना होत्या त्या संघटनेच्या प्रमुखांना एकत्र करण्यात आलेलं आहे. आणि एकत्र करून त्यांची एक बैठक कोल्हापूरमध्ये लावा लावण्याचा आदेश त्यांना देण्यात आला आणि त्या मराठा समाजाच्या या चाळीस संघटनांनी एक एकत्र बैठक घेतली. आणि बैठक घेतल्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांना वगळून मराठा समाजाचा वेगळा लढा उभा करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आल्याचं कळतं. शिवाय आता या चाळीस संघटनांची जी मागणी असणार आहे ही मागणी मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मागणी आता त्यांची नसणार आहे. उलट devendrafadnavis यांनी जे आरक्षण मराठ्यांना विशेष दिलेलं होतं तरतूद करून तेच आरक्षण त्यांना फक्त मिळावं एवढीच त्यांची आता मागणी घेऊन आता ते पुढे चाललेले आहेत. या गोष्टीकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा राज्यातले भारतीय जनता पार्टीचे लोक किती धूर्त आहेत, किती डोकेबाज आहेत याची कल्पना आता तुम्हाला आली असेल. या चाळीस संघटनांच्या लोकांना एकत्र कोण केलं असेल? एकत्र करून करताना त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टीची तरतूद ही कोण केली असेल? या लोकांना एकत्र करून तुम्ही आता मनोज जरांगे पाटील यांना सोडून स्वतंत्रपणे महाराष्ट्रामध्ये तुम्ही मराठा समाजाच्या मागण्या पुढे घेऊन या आणि मराठा समाजाचं नेतृत्व तुम्ही सर्वांनी सामुदायिक पद्धतीनं करा असं कोणी सांगितलं असेल? यात कोणा कोणाचा हात असेल? त्यासाठी काय अर्थ आर्थिक तरतूद केली असेल? किती कोटी रुपये या कामावर खर्च केले गेले असतील? त्यांची बैठक कोल्हापूरलाच का घेतली गेली असेल? आणि कोल्हापूरमधून हा संदेश महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची जी प्रक्रिया सुरू झालेली आहे की मनोज जरांगे पाटील हे धरसोड वृत्तीचे आहेत आणि त्यांच्यामुळं मराठ्यांचं हित होणार नाही, उलट या ज्या चाळीस संघटना आहेत महाराष्ट्रामधल्या मराठ्यांच्या, या संघटनाच राज्यातल्या मराठ्यांचं हित करतील अशी भूमिका कोणी घ्यायला लावली असेल? या सगळे प्रश्न आपण जेव्हा स्वतःला विचारा, तुम्ही स्वतः तुम्ही आता हे सगळा भाग ऐकणारी मंडळी तुम्ही या प्रश्नाची उत्तरं शोधा की मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाला अशा पद्धतीनं खुजं करण्याचा प्रयत्न किंवा त्यांना बाजूला टाकण्याचा प्रयत्न किंवा आंदोलनातून पूर्णपणे महाराष्ट्रातल्या मराठा समाजामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी एक प्रकारची तिरस्काराची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी चालवला असेल? कोण असेल या पाठीमागचा आका? या चाळीस संघटनांचा आका कोण आहे महाराष्ट्रामध्ये? आणि मनोज जरांगे पाटलांचं महत्त्व कमी करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचा डाव का रचला? सुरेश धस जे आहेत आष्टीचे आमदार, ते जेव्हा परळीचं जे प्रकरण घडलं मस्साजोगचं, त्यामध्ये ते अचानक सक्रिय झाले. खरं म्हणजे ते सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, त्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या, काँग्रेसच्या, शिवसेनेच्या आमदारांनी अधिक पुढाकार घ्यायला पाहिजे होता, परंतु सुरेश धस यांनी कसा घेतला हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळं राज्यामध्ये दोन महिने तब्बल सुरेश धस यांना टीव्हीच्या स्क्रीनवर ठेवण्यात पूर्णपणे या भारतीय जनता पार्टीच्या डोकेबाज लोकांनी यशस्वीपणे ठेवलं आणि मनोज जरांगे पाटील या नावाला थोडंसं मागे रेटण्याचा प्रयत्न त्या प्रकरणामध्ये सुद्धा झाला. आता तर या चाळीस संघटना उभ्या केल्या, या चाळीस संघटना आता मनोज जरांगे पाटील यांना सोडून महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे प्रश्न सोडवणार आहेत आणि देवेंद्र देवाभाऊ जे जे काही मराठा समाजासाठी करणार आहेत तेच अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यातच मराठा समाजाचं हित आहे अशी भूमिका या संघटना घेत आहेत. याचा अर्थ असा आहे की शांत डोक्यानं केलेलं हे नियोजन किंवा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची मानसिकता मुठीमध्ये घेऊन किंवा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा आजपर्यंतचा इतिहास अभ्यास करून या समाजाला कसं बोटावर खेळवता येऊ शकतं किंवा हा समाज एकत्रित न येता त्याचे विभागात वेगवेगळ्या विभागात तुकडे करून कसे ठेवता येतात, महाराष्ट्रामध्ये राज्य करायचं असेल, महाराष्ट्रावर सत्ता गाजवायची असेल तर मराठा हा पूर्णपणे तित्रमात्र केला पाहिजे किंवा तो विखरून टाकला पाहिजे, त्यांच्यामध्ये कधीच संघटन होऊ दिलं नाही पाहिजे, एकजुटता नाही होऊ दिली पाहिजे. अशा या बुद्धिमान डोक्यानं हे काम केलेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे या चाळीस संघटनांनी बैठक घेतलेली आहे. आता या संघटना महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जाऊन मराठ्यांचे जे प्रश्न आहेत, जे की मनोज दादा पूर्वी लावून धरत होते, उपोषण करत होते, आंदोलन करत होते, हे प्रश्न आता या चाळीस संघटनांचे लोक सोडवण्यासाठी पुढे येणार आहेत. आणि तिथे आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये त्यांनी आता पत्रकार परिषदा किंवा फेसबुक लाईव्ह वगैरे केलेल्या आहेत. त्या संपूर्ण फेसबुक लाईव्हमध्ये किंवा त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये एक मुद्दा समोर येतोय की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मराठा समाजाच्या हिताचं नाही, अशी भूमिका ह्या चाळीस संघटनांचे प्रमुख कार्यकर्ते आता मांडताना दिसत आहेत. यांना कोण सगळ्या यांना कोण रसद पुरवत असेल याचा विचार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर मराठा एका ताकदीने, एका मजबूतीनं संघटित झालेला होता, परंतु त्यांचं संघटन पूर्णपणे मोडून टाकण्यात आलेलं आहे. आता त्यांच्या संघटनेमध्ये किंवा संघटनामध्ये दम राहणार नाही अशी व्यवस्था पूर्णपणे करण्यात आलेली आहे आणि त्याचाच परिपाक म्हणजे या ज्या चाळीस संघटनांची बैठक संपन्न झालेली आहे. मनोज जरांगे पाटील हा निस्वार्थ नेता आहे. या नेत्याला जर काय हवं असतं तर तो केव्हाच आमदार आणि खासदार झाला असता किंवा त्याला पैसे हवे असते तर कोट्यावधीच्या बॅगा त्याच्या पायाशी पडल्या असत्या, परंतु ना आमदारकी घेतली, ना खासदारकी घेतली, ना पैसा घेतला, कोणाचं काही घेतलं नाही. अत्यंत फाटक्या स्वरूपामध्ये हा या कार्यकर्त्याने आपलं आंदोलन पुढं चालू ठेवलं आणि म्हणून हा पैशाने भुलत नाही, पदाच्या लालचेला बळी पडत नाही आणि याला काही इजा करावी किंवा त्यावर कारवाई बिरवाई करावी तर संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज अंगावर येईल असं डोकेबाज विचार करून त्या समाजामध्ये समाजामध्ये अशी फूट पडणे आणि फूट बी कशी चाळीस संघटनांना एकत्र करून, आता या चाळीस संघटनांच्या पुढे भविष्यामध्ये ऐंशी संघटना सुद्धा होऊ शकतात, केल्या जाऊ शकतात, कारण तशी रसद पुरविली जाऊ शकते, काही होऊ शकतं. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.
या पाठीमागं कोण असावा हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही, तुम्हा सर्वांच्या लक्षात ही बाब आलेली आहे. आणि म्हणून पूर्वीच्या काळामध्ये रामदास स्वामींनी कितीही म्हटलं असलं मराठा तितका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, तर आता तशी परिस्थिती उरलेली नाही. खास करून ती मराठा या जातीच्या संदर्भात तर ती उरलेली नाही. मराठ्यांची अवस्था महाराष्ट्रातल्या अत्यंत विचित्र अवस्था झालेली आहे. एकनाथ शिंदेसारख्या, अजित पवारांसारख्या बड्या नेत्यांना सुद्धा मान तुकवूनच या महाराष्ट्रामध्ये राजकारण करावं लागतंय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करावं लागतंय, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि बाकी जे सगळे मराठा समाजाचे महाराष्ट्रातले जे आमदार आहेत, हे आमदार सुद्धा सगळे काय म्हणतो आपण त्याला, दात काढलेले, नख काढलेले, पंख उपटलेले असे ते सध्या वाघ झालेले आहेत किंवा गरुड जे काय असेल ते झालेले आहेत, अशी त्यांची परिस्थिती आहे. म्हणून म मला सहज असं वाटून गेलं की रामदास स्वामींच्या त्या ओवी महाराष्ट्राचा गौरव करणाऱ्या आणि त्यात आज परिस्थितीमध्ये झालेला बदल कसा आहे बघा. मराठा तितुका संपवावा म्हणजे महाराष्ट्रातला मराठा समाज किंवा या समाजाचं जे अस्तित्व आहे, एकजूट आहे, ही संपवावी. मराठा तितुका संपवावा, उरला तो तेथेची ठेचावा. आणि हा संपवताना जर कोणी वर आपले मान काढलीच तर त्याला तेथेच ईडी, सीबीआय सारखे आयुध वापरून तेथेच ठेचून काढावे. शरणतो तेथे चरणतो तेथेची ठेवावा, बर हुकुम पळावा धराधीशांचा. बघा, महाराष्ट्रामध्ये आता नवे नव हे श्लोक आता तुम्ही पाठ करून ठेवा सगळेजण. मराठा ते तुका संपवावा, उरला तो ते तेची ठेचावा, शरण तो शेवेशी ठेवावा, बर हुकुम पाळावा धराधीशांचा. या राज्याचा जो कोणी राजा आहे, ज्याच्या कोणाच्या ताब्यामध्ये हे राज्य आहे, त्याचा असा आदेश आहे. म्हणजे त्यांनी असा आदेश दिला असं मी थेट म्हणत नाही, पण अशा आशयाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय की काय करा, मराठा तितका संपवा. म्हणजे मराठे जे जे महाराष्ट्राचं राजकारण हातात घेऊ पाहतात, समाजकारण हातात घेऊ पाहतात, अर्थकारण हातात घेऊ पाहतात किंवा सर्व ठिकाणी आपलं जे वर्चस्व प्रस्थापित करू पाहतात, त्यांना तुम्ही तिथंच ठेचून काढा, संपवून टाका. जे जे सेवेत आहेत मराठा त्या सगळ्यांना तुम्ही त्यांच्यावर वरदहस्त ठेवा, त्यांना सेवेस लावा आणि वरदहस्त ठेवा, खाण्यापिण्यापुरतं त्यांना द्या आणि सगळ्यांनी असा आदेश पाळा. बरहुकूम धराधीश म्हणजे महाराष्ट्राची जी आपली धरा आहे, भूमी आहे, याचा जो कोणी धीश आहे, राजा आहे, त्याचा असा आदेश आहे, अशी परिस्थिती आहे. म्हणून मी म्हटलं होतं की एक ना एक दिवस महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं महत्त्व करण्या महत्त्व कमी करण्याची योजना पुढे आखली जाईल आणि ती योजना आता कामाला लागलेली आहे. ती सुद्धा अशा परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये मस्साजोगचं प्रकरण घडलं, ज्या परिस्थितीमध्ये पुण्यामध्ये एक प्रकारचा स्वारगेटला बलात्कार झाला किंवा इंद्रजित सावंत यांना ज्या पद्धतीनं धमकी दिली गेली किंवा त्यांना धमकी देणारा जो नागपूरचा पत्रकार होता तो पळून गेला किंवा छत्रपतींची बदनामी किंवा शंभूराजांची बदनामी ज्यांनी केली, अशा पार्श्वभूमीवर या चाळीस मराठा संघटनांची बैठक बोलावली गेली. ही घटना महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठी घटना आहे. या घटनेचे पडसाद आपल्याला येत्या सहा महिन्यात पाहायला मिळणार आहेत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.